नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण आलं, लसूण, मध, लिंबू आणि एप्पल सायडर विनेगर यापासून हृदयरोगावर गुणकारी असं सिरप बघणार आहोत. हे सिरप ज्यांना हृदयरोगाचा त्रास आहे, वारंवार हृदयविकाराचा झटका आला होता, तसेच बायपास शस्त्रक्रिया झालेली आहे किंवा ही शस्त्रक्रिया टाळायची आहे, त्यांच्यासाठी हे सिरप खूपच गुणकारी आहे. हे सर्व साहित्य आपण एक एक कप घेतलेलं आहे. कोणत्याही मापाने तुम्ही हे सर्व साहित्य समप्रमाणात घ्यायचं आहे. लसूण रक्तदाब कमी करतो आणि गुठळ्याविरोधी लसणाचा प्रभाव असतो. तसेच आल्यामुळे हृदयाला बळकटी मिळते, त्यामुळे रक्तप्रवाहही वाढतो. तसेच लिंबाचे सायट्रिक ॲसिड हट्टी चरबी आणि बिल्टअप प्लेक कमी करण्यास मदत करते. मधामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. एप्पल सायडर विनेगर शरीराचा पी एच राखतो, स्टार्चचे साखरेत रूपांतर होण्याचे प्रमाण कमी होते, तसेच आरोग्य सुधारते आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. आता आपण लसणाला बारीक वाटून त्याचा रस काढून घेणार आहोत. हे सिरप बनवताना लसूण देशी घ्यावा. लसणामध्ये अँटीक्लोटिंग आणि अँटीबायोटिक गुणधर्म आहेत. याच्या सेवनाने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते. तुमचे शरीर डिटॉक्स करण्यास मदत होते. आता हा आपण रस काढून घेतलेला आहे. लसूण वाटून कपड्याच्या साहाय्याने वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. याच्यातील कण या रसात येता कामा नये. हा रस आपण व्यवस्थित वस्त्रगाळ करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण आल्याचा रस देखील काढून घेणार आहोत. आल्याच्या सेवनाने हृदय मजबूत होते व रक्तप्रवाह सुधारतो. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. याच्या साहाय्याने पचन चांगले होण्यास मदत होते. वजन कमी करण्यास मदत होते. आले हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित रोग प्रतिबंधित करते. हा आल्याचा रस देखील आपण काढून घेतलेला आहे. आता आपण लिंबाचा रस काढून घेणार आहोत. लिंबूमधील सायट्रिक ॲसिड साचलेल्या प्लेक्स आणि हट्टी चरबी कमी करण्यास मदत करते. लिंबाचा रस रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करते. पचनक्रिया सुधारते. वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते. हा आपण लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता या भांड्यामध्ये या कपाच्या साहाय्याने मापून आपण लसणाचा रस घेणार आहोत. तसेच हा आल्याचा रस घेणार आहोत.
तसंच विनेगर व हा लिंबाचा रस देखील आपण घेणार आहोत. हे सर्व समप्रमाणात घ्यायचं आहे व याला आपण उकळायला ठेवणार आहोत. याच्यातील एप्पल सायडर विनेगर शरीराचे पी एच राखते आणि स्टार्चचे साखरेमध्ये विघटन कमी करते. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित रोग होण्याची शक्यता कमी करते. हे सर्व साहित्य आपण छान असं उकळू द्यायचं आहे. या चार कपाला अगदी तीन कप राहीपर्यंत व्यवस्थित उकळायचं आहे. याला खाली लागू नये याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व व्यवस्थित उकळलेलं आहे. अगदी तीन चतुर्थांश राहिलेलं आहे. आता हे सर्व थंड करून घ्यायचं आहे व याच्यामध्ये जेवढा हा सिरप राहिलेला आहे तेवढ्याच प्रमाणात याच्यामध्ये मध टाकायचा आहे. हा सिरप तीन कप आहे तर तीन कप हा मध टाकायचा आहे. हा मध टाकताना माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झालेला आहे. मी याच्यामध्ये तीन कप मध टाकलेला आहे व हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मध कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो, तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, वजन वजन व्यवस्थापनात मदत करते, नैसर्गिक झोपेची मदत म्हणून कार्य करते. आपलं हे सिरप व्यवस्थित तयार झालेलं आहे. याला काचेच्या जारमध्ये ओतून पॅक करून ठेवायचं आहे. याला रूम टेम्परेचरवरतीच ठेवायचं आहे. हे सिरप रोज सकाळी एक चमच कोमट पाण्यामध्ये मिक्स करून नाश्ता करण्यापूर्वी तीस मिनिट पहिले घ्यायचं आहे किंवा एक चमच सिरप घेऊन त्यावर कोमट पाणी घ्यायचं आहे. तसेच हे सिरप तुम्ही पंधरा दिवस किंवा एक महिन्यापुरतं करायचं आहे. ते संपल्यानंतर दुसरं तुम्ही फ्रेश तयार करून घेऊ शकता. हे सिरप हृदयरोगाच्या अनेक समस्यापासून आराम देते. तसेच ज्यांना याच्यातील कोणत्याही वस्तूपासून ॲलर्जी असेल तर त्यांनी हे सिरप घेऊ नये. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.